काय म्हणणं, काल जरांगे पाटील आले होते, त्यांनी आश्वासन काय दिलं?
जरांगे पाटलांनी सांगितलं की हा राजकारणाचा विषय नाही, कारण अशा ज्या 3 वर्षाच्या लहान मुलीवर असा जर बलात्काराचे आणि हत्येचा प्रकार घडत असेल तर त्या अशा आरामखोरांना डायरेक्ट एन्काउंटरच केला पाहिजे, असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. उगाच शासनाचा वेळ, शासनाचा पैसा वाया घालून त्यांना कोर्टात चालवण्याची काही गरज नाही. डायरेक्ट रस्त्यावर यांना फोडून काढलं पाहिजे आणि रस्त्यावर लोकांसमोर शिक्षा दिली पाहिजे.
एक दिवसात जर नोटबंदी होऊ शकते तर एक दिवसात फाशी का नाही होऊ शकत?
एक दिवसात जर नोटबंदी होऊ शकते
हजारो लोक मरतात ना दिवसाला, हा एक मेला काय फरक
जरांगे पाटलांचं असं म्हणणं पडलं की अशी जर घटना घडली, असं जर आपण रस्त्यावर एखाद्याला शिक्षा दिली तर अशी जरब येणार भविष्यात असा प्रकार होणार नाही आणि अशा गुन्हेगारांवर, अशा नराधमांवर जरब बसेल. म्हणून हा कायदा तातडीने करणं गरजेचं आहे. जेव्हा आमदारांना पगार वाढवायचा असतो तसं बिल एका मताने जेव्हा पास होतं तसं हा कायदा एकमताने एका दिवसात पास होण्यास काहीच अडचण नाही. म्हणून राजकारण न करता या असा फास्ट ट्रॅक कोर्टात चालून तात्काळ त्याला रस्त्यावर सौदी अरब कंट्रीमध्ये जशी शिक्षा आहे तशी शिक्षा इथे दिली गेली पाहिजे, असं आमचं सर्वांचं मत आहे.
आरोपीला फाशी यज्ञाला न्याय.